समस्त हिंदू समाजाची आणि सर्व नागरिकांची कोल्हापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असेच नामांतर व्हावे अशीच आग्रही भूमिका आहे. या संदर्भात बोलतायत शिवसेना नेते रवी इंगवले साहेब.
कोल्हापूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी विद्यापीठ हे नामकरण व्हावं, हे नाव द्यावं या संदर्भात जोरदार विरोध एका पार्टीचा सुरू आहे आणि नाव देऊ नये म्हणून कोणतरी स्वतःला बहुजन समाज समजणारे लोक बाहेर पडतात. दैनिक वर्तमानपत्रामध्ये वाचण्यात आलं वर्तमानपत्रामध्ये वाचण्यात आलं की जे कोण मोर्चा काढणारे आहेत, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे नाव द्यावं या संदर्भात जे मोर्चा काढणारे लोक आहेत, कोण नागरिक आहेत, त्यांना ठोकून काढू असा काहीतरी शब्द उल्लेख केला असा ऐकण्यात आहे ऐकण्यात आहे. समाजामध्ये तेढ निर्माण करणे किंवा समाज विघातक काहीतरी बोलणे या कलमाखाली ह्या लोकांना जे कोण असतील, ज्यांनी कोणी प्रसिद्धीस पत्रक दिले त्या व्यक्तीला अरेस्ट करणं हे पोलीस प्रशासन आहे. माझी विनंती आहे प्रशासनाला की त्याला पहिला अरेस्ट करा जो कोण आहे त्यांना. यांना नेमकं कशाचं आणि का वावडा हे काही कळत नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणाला छत्रपती शिवाजी महाराज म्हणाला यांना अडचण काय? स्वतःच्या वडिलांना ही एकेरी शब्द वापरतील का? समजा जे कोण आहेत शिवाजी विद्यापीठच असू दे म्हणणारे, स्वतःच्या वडिलांना वापरतील का? आओ जाऊ बोलायला लागणार, आजोबा, पंजा किंवा अन्य कोण किंवा अन्य कोण किंवा आत्ता कोण महाराज लोक असतील त्यांना ही एकेरी वापरतील काय शब्द? तर ती वापरू शकत नाही. समजा कैलासवासी शब्द आहे, स्वर्गवासी शब्द आहे, कैलासवासी अमुक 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 असं आपण म्हणतो, तर कैलासवासी न म्हणता जो कोणी मेलेला आहे तो असा आपण शब्द प्रयोग करू शकतो का? तर असे शब्द प्रयोग कोणीही करू शकत नाही. जातीपातीचं राजकारण सुरू आहे. कुणीतरी काय, तर मी काल एका व्हिडिओ चॅनलला बघितलं न्यूजला की छत्रपती शिवाजी टर्मिनल याचं सीएसटी झालं. अहो, छत्रपती शिवाजी टर्मिनल म्हणायला तुम्हाला अडचण काय? सीएसटी हा सीएसटी हा इंग्रजांचा शब्द आला, तो इंग्लिश आला. आमची मूळ भाषा मराठी, मूळ भाषा तमिळ, मल्याळम आणि संस्कृत ह्या भाषा लुप्त होत आल्यात. ह्या अशा लोकांच्यामुळे तुम्हाला कोणी सीएसटी म्हणायला लावलं? तुम्ही म्हणा ना छत्रपती शिवाजी टर्मिनल जवळ घ्या किंवा गुगल सर्च करताना छत्रपती शिवाजी टर्मिनल असं येतं. तुम्ही जर इंग्रज, डच, पोर्तुगीज व्हायला लागला तर आपली संस्कृत भाषा आणि आपली मराठी भाषा ही सावरणार कोण किंवा अभिमानानं कोण सांगणार? मराठी भाषा जपण्याचं काम पहिला मराठी लोकांनी केलं पाहिजे आणि ही लोक करत नाहीत. यांना काय तर पाहिजे आणि ही लोक करत नाहीत, यांना काय तर विपर्यास करायचा. सीएसटी म्हटलं तर फार भारी वाटतं. अशा कित्येक गोष्टी उदाहरण दिल्या. तर माझी एक विनंती आहे, सध्याच्या राजकारणामध्ये महाराष्ट्र राज्याच्या कोणतरी अचानक उठतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलतो, कोणतरी उठतो डॉक्टर आंबेडकरांच्या विरोधात काहीतरी बोलतो, कोणतरी अचानक औरंगजेबाच्या कबरीवर फुलं वाहतो, कोणतरी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विरोधात बोलतो. म्हणजे अशा उदाहरण देण्यासारख्या कित्येक घटना ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि देशात सुरू आहेत. माझी विनंती माझी विनंती आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, जातीपातीचं राजकारण थोडं बाजूला ठेवा, धर्माचं राजकारण जेवढं झेपल तेवढं चांगलं करा. म्हणजे धर्मांतर करायला लावणं म्हणजे धर्माचं राजकारण नाही, धर्म वाढवणे म्हणजे धर्माचं राजकारण आणि प्रत्येकाचं काम आहे. छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांना ज्यावेळी मृत्यू त्यांचा झाला त्यानंतर देखील दलित समाजानं जे प्रेत शिवलं, प्रेत उचललं, हा गौरवास्पद घटना, ही गौरवास्पद घटना ही घडलेली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधिपत्याखाली अठरा पगड जाती बारा बलुतेदार काम करायचे स्वराज्यासाठी, छत्रपतींच्यासाठी नाही. हे स्वराज हिंदवी स्वराज्य व्हावे यासाठी. पण या दुजाभाव छत्रपतींनी कुठे केला का? एक उदाहरण म्हणून सांगतो, महात्मा गांधी एक उदाहरण म्हणून सांगतो, महात्मा गांधींना महात्मा म्हटलं जातं. उद्या अन्य कोणतरी हिंदुत्ववादी संघटनेचा व्यक्ती उठला, महात्मा म्हणायचं नाही म्हटलं तर, पंडित नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू यांना पंडित नेहरू का म्हणता, कसली पंडित पदवी कुठली, असं जर कोणतरी हिंदुत्ववादी संघटनेचा व्यक्ती किंवा नेता उठून बसला तर, यापेक्षा तेढ निर्माण करण्यापेक्षा कोण महात्मा म्हणत असले म्हणू दे, कोण पंडित जवाहरलाल नेहरू म्हणत असले म्हणू दे, पण छत्रपती शिवाजी महाराज हे नामकरण करण्याला विरोध कोणीही करता कामा नये. आम्ही ठामपणे छत्रपती शिवाजी महाराज हेच नाव द्यावं या नावाच्याच पाठीशी राहू. ज्यांना कोणाला वावडाय, स्वतःला पुरोगामी आणि बहुजनवादी जे कोण म्हणत असतील त्यांनी जरासं फ्लॅशबॅकला जाऊन बघावं. माझ्या बाबतीत असं कोण ना कोणतं उठत उभा राहील, हे असं काम हे का चालत नाही. त्यापेक्षा माझी विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून ज्यांना कोणाला नाव देऊ वाटतं ते नाव देण्याला कुणी विरोध करू नये. आणि जर चुकीची भाषा वापरत असेल, ठोकून काढू, मारू, बदडू, काय जे कोण काय म्हटले ते तरी डोक्यातून काढून टाका. ह्या न झेपणाऱ्या तुम्हाला गोष्टी आहेत. ज्या पद्धतीनं तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्ही सल्ल्या मामल्यानं डिव्हिजनला अर्ज देणे किंवा कुलगुरूंना अर्ज देणे इथंपर्यंत ठीक आहे, पण मारून ठोकू ही भाषा कुणीही करू नये. येणाऱ्या सोमवारी काहीतरी मोर्चा आहे असं समजतं. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव देण्यात यावं यासाठी हजारोच्या संख्येने सगळ्यांनी उपस्थित राहावे एवढी माझी नम्र विनंती.
या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला नाही. माझ्या राजा माझ्या शिवबार.